नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 14, 15 आणि 16 सप्टेंबर 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज असून तर हवामान खात्याच्या माहितीनुसार परतीचा पाऊस या तारखेला बरसणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर हवामान खात्याच्या माहितीनुसार परतीच्या पावसाचा अंदाज हा हवामान खात्याने 17 ते 21 सप्टेंबरच्या दरम्यान वर्तवण्यात आलेला आहे. तर भुवनेश्वर, ढाका आणि धनबाद, कोलकाता, कोरबा या भागामध्ये सद्यस्थितीला तीव्र वादळ निर्माण झाले आहे आणि अरबी समुद्राकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे देखील महाराष्ट्रात ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा 14, 15 आणि 16 सप्टेंबर या तारखेला बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचा जोर कमी देखील असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया पुढील 3 दिवसाचा महाराष्ट्राचा हवामान अंदाज 14, 15, 16 सप्टेंबर 2024 या तारखेचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज हा केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात किनारपट्टीच्या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडूच्या दक्षिण भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. आंध्र प्रदेश, कर्नाटक, गोवा राज्याचा परिसर हलका मध्यम पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये जगदलपूर, विशाखापट्टणम, विजयवाडा, रामगुंडम हलका मध्यम पाऊस राहील. भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, कोरबा, रायपूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीची शक्यताही राऊरकेला, कोलकाता, धनबाद आसपासच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभाग आणि आसपासच्या भागातही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. पणजी, मापासा, अल्डोणा, अंजुनियम, कानाकुंबी, गवाली, वालपई, तिक्सा या भागातही बहुतांश ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. बंडोरा, तिक्सा, अलगोटे, कास्टोल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिओना, झागवी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील.
महापन, कुडल, कडेगाव, पटेगाव, दिघळा, कणकवली, वायगणी, कासल, मालवणला बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागात राजापूर, पटण, लांजा, बेलकर, सकरपा, देवरुख, संगमेश्वर, माखंजन जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरुडलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. किनी, कोडाली, कोल्हापूर, इचलकरंजी, इस्पुर्ली, कागल हलका पाऊस राहील. बिद्री, मुरगुड, निपाणे, गारगोटी, कापसी, आजरा, नेसरी, अर्धाला इकडे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीला हलका पाऊस राहील. रायबाग, हिडकल, शिरगुपी, कुडाची, सांगली, मालगाव, देसिंग, जळकाटी, किरंगी, दागलपूर, बेलरजत, नागजकुची या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज सांगली जिल्ह्याकडे राहील. तर सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले हलका पाऊस राहील. मायानी, पुसेवली, औंध, वडूज, निंदाल, दहिवडी, सातारा, कोरेगाव, अद्राकी, नांदल, फलटण या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर सोलापूर जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. भिगवण, गेटू बेगन रोड, खोंडे, सेल्सिअस, परांडा, वांगी, केरन, इंदापूर हलका पाऊस राहील. बेमले, टेंभुर्णी, अकलूज, माळशिरस, करकंब, शेतपल, अंगार, मोल, वडोला, तांदुळवाडी, तुळजापूर या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज सोलापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. घेरडी, चिनके, सांगोळे, दिघाची, मौद बुद्रुक, भालवानी, अकलूज, माळशिरस हलका पाऊस या भागात बघायला मिळणार आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागात राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, बेटकेवाडी, पारेगाव, सुद्रुक हलका पाऊस राहील. जामखेड, काडा आष्टीला हलका मध्यम राहील. तसेच अंमळनेर, काडा आष्टीला हलका पाऊस राहील. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, अहिल्यानगर, टाकळीढोकेश्वर, आले आणि अळकुटी या भागातही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. भगूर, पाथर्डी, घोडेगाव, बनास, नेवासा, देवळी, प्रवरा हलक्या सरींचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. घारगाव, मांडवे, वरवंडी, अश्वी, लोणी, श्रीरामपूर, तालिकावन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर पुणे जिल्ह्याकडे गरवाडी, जुन्नर, ओतूर, खोटाले जोरदार स्वरूपात राहील. नारायणगाव, वाडा, मंचर, कवठे, पाबल, मलठण, नार्वे, बोरी, कडेगाव 2 हलक्या सरींचा अंदाज आहे. पुनावले, चाकण, आळंदी, वाघोली, पुणे, दायरी, शिवापूर, सासवड, जेजुरीला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. आणि सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. कोयना, पटण, आरळ, आरवाडी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे, दहागाव आणि खेड, घोगरे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. महाबळेश्वर, पोलादपूर, माडवर्धन, गोरेगाव, श्रीवर्धन, कास, पाचपंढरी, कलसीतलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात ब्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणे, आंबे, कळवण जोरदार पावसाचा अंदाज राहील.
रायगड जिल्ह्यात अलिबाग, चोंडी, पेण, शिरोकोपली, कसमातले मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेठ, नारेल या भागातही मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, उरणलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, मुरबाड, कल्याण, भिवंडी, ठाणे, मीरा भाईंदर, ओमवाडी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाट माथ्याकडे शिवाले, वैशाखरे, खोडाले, राजूर, सम्राट, गुंडा, खर्डी, वैशाला, इगतपुरी, मुनगाववाडीवरे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. पालघर जिल्ह्याकडे सपाले, गोडमाल, वाडा, परळी, कुडण, मान्नर, पालघर, बोईसर, पानेगाव, कासाक्रोड मध्यम पावसाचा अंदाज आहे. मुनगाववाडीवरे जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडा, चर्चूल, शेवगा मध्यम पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे पांढुर्ली, सिन्नर, निमगाव, सिन्नर, मंजूर, देवगाव, माळसाकरे, नाशिक, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा हलका पाऊस राहील. येवला, कुसुमाडी, ममदापूर, तालवट, नांदगाव, मनमाडलाई हलका पाऊस राहील. वणी, डोटांबे, चांदवडले हलका राहील. ओझर, कळवण, देवळा इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. सावधाने, मालेगाव, मालगाव, अंजंग, निमशोडी, नामपूर, ताराबादलाई बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे अंजाले, कुसुंबे, चिंचवड, डिवी, दुसाने, पानेगाव इकडे हलक्या सरींचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. नवापूर, अमली, कोकसाने, धनोरा, अक्कलकुवा, तलोडा हलका पाऊस राहील. आणि खरपाली, शहादा, नंदुरबार, दोंडाईचा या भागात हलका पाऊस राहील. धुळे जिल्ह्याकडे असोल, मालगाव, सांगवी, सुले, बालवाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. शिरपूर, घोडी, हिसाले, चिमठाणे, नांद्राणे, धुळे, अंजंग, अरबी, बोकरूड या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अव्वाड, अडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडल, जळगाव, जामनेर, बोरलाई, पौर, भडगाव, पचरा इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागात आणि उत्तर भागामध्ये साईगवन, चाळीसगाव, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव, तालवड, ममदापूर आणि वैजापूर, गंगापूर हलका पाऊस राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनस, पिंपरी, लिंबेजळगाव, गंगापूर, धाकेपाल, पैठण या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेकोशोटा, तानवाडी, पानवाडी, जालना, बदनापूर हलका पाऊस राहील. देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन या भागात हलका पाऊस राहील. बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, उमापूरला हलका राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसूर, सोनपेठलाई हलका पाऊस राहील. बीड, यलम, चौसाळा, पाटोदा हलका पाऊस राहील. धारूर तसेच परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा हलका राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकेट, बुमले हलका पाऊस बघायला मिळणार आहे. येडशीपेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, वरबंग, पाणेगाव, बार्शीलाई बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर राहील. आणि बीड जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. धाराशिवमध्ये हलका पाऊस राहील. लातूर जिल्ह्याकडे औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, मुरुड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, बर्दापूर इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. तसे नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. परभणी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, हिंगोली आणि आसपासचा परिसर, मंगरुळपीर, कडचणखेडा हलका पाऊस राहील. बुलढाणा जिल्ह्याकडे रिसोड, लोणार, बीबी, मेहकर, चिखली, बुलढाणा आणि खामगाव, शेवगाव हलका पाऊस राहील. अकोला जिल्ह्यात ठिकठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातील ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.